आज आपण अगदी हॉटेल स्टाईल व्हेज सोया बिर्याणी कशी बनवायची ते पाहूयात. ही व्हेज सोया बिर्याणी आपण कुकरमध्ये बनवलेली आहे, तरी देखील इथे तुम्ही बघू शकता आपली बिर्याणी एकदम मोकळी सुटसुटीत अशी बनलेली आहे. एकही भाताचा शीत इथे तुटलेला नाही आहे. कुकरमध्ये बनवून देखील ही बिर्याणी अगदी मोकळी आणि सुटसुटीत झालेली आहे. तर इथे आज आपण थोडीशी वेगळी पद्धत वापरून ही बिर्याणी बनवलेली आहे. पुढे मी तांदूळ आणि पाण्याचं अगदी योग्य प्रमाण सांगितलं आहे, त्यामुळे पहिल्यांदा जरी तुम्ही ही बिर्याणी बनवत असाल तरी तुमची बिर्याणी अगदी मोकळी आणि सुटसुटीत बनवून तयार होईल. तर अगदी हॉटेल स्टाईल व्हेज सोया बिर्याणी जर तुम्हाला बनवायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण व्हिडिओमध्ये मी बऱ्याच टिप्स तुम्हाला सांगितलेल्या आहेत ज्यामुळे ही बिर्याणी अगदी मोकळी आणि सुटसुटीत बनते. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी इथे अर्धी वाटी सोयाबीन घेतलेलं आहे. हे लहान साईजचे सोयाबीन आहेत, तुम्ही मोठ्या साईजचे देखील घेऊ शकता. सोयाबीन खूप न्यूट्रिशियस असतं, यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन असतं. सोयाबीन गरम पाण्यामध्ये 5 मिनिटांसाठी भिजत ठेवायचं आहे. इकडे सोयाबीन भिजतंय तोपर्यंत आपण तांदूळ धुवायला घेऊयात. इथे 1.5 कप बासमती तांदूळ घेतलाय, तुम्ही लांब दाण्याचा कोणताही तांदूळ घेऊ शकता. याचं वजनी प्रमाण 200 ग्रॅम इतकं आहे. तांदूळ 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून पुरेशा पाण्यामध्ये 20 मिनिटांसाठी भिजत ठेवूयात. या वेळामध्ये तुम्ही भाज्या वगैरे चिरण्याचं काम करू शकता. इथे लक्षात ठेवण्याची एक गोष्ट म्हणजे तांदूळ 20 मिनिटांपेक्षा जास्त भिजवायचा नाही, नाहीतर बिर्याणी मोकळी बनत नाही. जर तुम्हाला इतर तयारीसाठी जास्त वेळ लागत असेल तर 20 मिनिटांनंतर तांदळातलं पाणी काढून टाकायचं आणि तसाच तांदूळ ठेवून द्यायचा. इथे सोयाबीन छान भिजलं गेलं आहे, छान असं फुललेलं आहे सोयाबीन. आता ते आपण पाण्यातून काढून घेऊयात. सोयाबीनमधलं सगळं पाणी अशा प्रकारे पिळून घ्यायचं. इथे सोयाबीन छान भिजलं गेलं आहे, छान फुललेलं आहे. आता यामध्ये आपण काही मसाले ॲड करून हे मॅरिनेट करण्यासाठी ठेवून देऊयात. सगळ्यात आधी इथे मी आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे. अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट टाकली, पाव चमचा हळद घातलेली आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका. पुढे आपण यामध्ये हिरव्या मिरच्या देखील टाकणार आहोत. अर्धा चमचा धन्याची पावडर टाकायची आहे. 1 चमचा इथे बिर्याणी मसाला घेतलेला आहे. अर्धा चमचा गरम मसाला घातला. अर्धा चमचा कसुरी मेथी टाकायची. कसुरी मेथीमुळे खूप छान चव येते.
इथे 2 मिरच्या अशा प्रकारे तोडून घेतलेल्या आहेत, त्या टाकल्या. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे भाज्या घ्या. इथे मी बटाटा, मटार, गाजर आणि फ्रेंच बीन्स घेतलेले आहेत. हवं तर तुम्ही यामध्ये फ्लावर देखील टाकू शकता. बटाट्याचे असे थोडेफार मोठ्या आकाराचे तुकडे करायचे. फ्रेंच बीन्स आणि गाजर 1 इंचामध्ये अशा प्रकारे कट करून घ्यायचं. तुम्ही इथे बघू शकता फ्रेंच बीन आपण अशा प्रकारे तिरकं कट केलेला आहे. हॉटेलच्या जेवणामध्ये हाच थोडासा वेगळेपणा जपला जातो, त्यामुळे ते आपल्याला थोडंसं वेगळं वाटतं. त्यामुळे अशा प्रकारे भाज्या कट करून घ्या. यामध्ये 4 चमचे अगदी फ्रेश असं दही टाकायचं, चवीपुरतं मीठ टाकूयात आणि सगळ्यात महत्त्वाचं बिर्याणीला वेगळी चव देणारी ही पुदिन्याची पानं अशा प्रकारे चुरून टाकायची, म्हणजे त्याचा वास छान येतो. इथे 7 ते 8 पानं घेतलेली आहेत. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूयात. हे सर्व पदार्थ आता एकजीव असे मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून हे मसाले भाज्यांना छान असे लागले जातील. तर इथे हे आपलं मॅरिनेशन बनवून तयार आहे. आता हे झाकून 10 मिनिटांसाठी आपण ठेवून देऊयात. इथे एका कुकरमध्ये मी 3 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. तेल थोडंसं गरम झालं की यामध्ये मूठभर काजू आपण फ्राय करून घेऊयात. तुम्हाला आवडत असतील तर घाला, अदरवाईज नाही घातल्या तरीही चालतील. काजू मिनिटभर या तेलामध्ये परतून घेऊयात. थोड्याशा लालसर झाल्या की यांना काढून घ्यायचं. तर इथे काजू भाजून झालेले आहेत, आपण त्या काढून घेऊयात. आता याच तेलामध्ये आपण कांदा फ्राय करून घेऊयात. कोणतीही बिर्याणी म्हटली की हा फ्राय केलेला कांदा हवाच. कांदा फ्राय करण्यापूर्वी तो असा उभा कापून घ्यायचा, ज्याप्रमाणे आपण कांदा भजीसाठी कापतो तशा प्रकारे उभा कापून घ्यायचा, म्हणजे तो छान मोकळा होतो. त्याच्या प्रत्येक पाकळ्या अगदी छान मोकळ्या होतात आणि तो व्यवस्थित फ्राय केला जातो. इथे हे 3 मध्यम आकाराचे कांदे मी चिरून घेतलेले होते. कांदा फ्राय करताना गॅस मोठा ठेवायचा. जर तुम्ही गॅस कमी ठेवला तर कांदा तेल शोषून घेतो आणि मऊ पडतो, त्यामुळे मोठ्या गॅसवरती सतत हलवत हा कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा फ्राय करताना यामध्ये जर थोडंसं मीठ टाकलं तर तो आळणी लागत नाही, त्यामुळे यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. तर 2-3 मिनिटांनंतर अशा प्रकारे हा कांदा छान ब्राऊन होतो. यापेक्षा जास्त आपल्याला हा कांदा भाजायचा नाही, नाहीतर जास्तच काळा पडतो, त्याची चव कडवट होते. इथे आपण हा कांदा काढून घेऊयात. आपला कांदा देखील फ्राय करून झालेला आहे. आता याच तेलामध्ये 1 चमचा तूप घालूयात. यामध्ये काही खडे मसाले आपण वापरणार आहोत. इथे 2 तमालपत्र, 2 हिरव्या वेलच्या, 1 मसाला वेलची आणि 2 दालचिनी घेतलेल्या आहेत. इथे मी जास्त खड्या मसाल्यांचा वापर केलेला नाही. तुम्हाला जर अगदी झणझणीत अशी बिर्याणी हवी असेल तर तुम्ही यामध्ये काळी मिरी आणि लवंग देखील टाकू शकता. पण बिर्याणी मसाल्यामध्ये आणि गरम मसाला जो आपण वापरलेला आहे त्यामध्ये देखील याचा फ्लेवर भरपूर असतो, त्यामुळे यामध्ये लवंग आणि मिरी नाही टाकली तरीही चालेल. हे मसाले थोडा वेळ तेलामध्ये परतून घेतले की यामध्ये पाव चमचा जिरं टाकूयात. जिरं छान तडतडू द्यायचं. आता यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालूयात.
कांदा गुलाबी रंगावरती परतून घ्यायचा. यामध्ये पुन्हा अर्धा चमचा आले लसणाची पेस्ट घालूयात. मगाशी आपण अर्धा चमचा घातली होती आणि इथे अर्धा चमचा म्हणजे एकूण 1 चमचा आले लसणाची पेस्ट आपल्याला इथे लागते. आलं लसणाची पेस्ट कांद्याबरोबर छान अशी फ्राय करून घ्यायची. यामध्ये एक मध्यम आकाराचा टोमॅटो चिरून टाकूयात. अशा प्रकारे मोठ्या फोडी करून टाकायच्या, अगदी बारीक फोडी नाही केल्या तरीही चालतात. यामुळे बिर्याणीमध्ये जे मॉइश्चर आपल्याला हवं असतं ते टिकून राहायला मदत होते. टोमॅटो थोडासा परतून घेऊयात. आणि आता यामध्ये आपण मॅरिनेट करून ठेवलेले सर्व जे जिन्नस आहेत ते टाकूयात. या भाज्या फोडणीमध्ये छान अशा मिक्स करून घेऊयात. भाज्या घातल्यानंतर गॅस थोडासा कमी करायचा, म्हणजे यातला जो मसाला आहे तो खाली लागणार नाही. एक मिनिटभर या भाज्या यामध्ये शिजवून घ्यायच्या. आणि आता यामध्ये आपण भिजवून घेतलेला बासमती तांदूळ घालूयात. तर हे तांदूळ भाज्यांमध्ये मिक्स न करता अशा प्रकारे वरून लेयर द्यायचा. जास्त भाज्या हलवायच्या नाही आहेत. तांदळाचा लेयर देऊन झालेला आहे. भाज्या मॅरिनेट करताना त्यामध्ये आपण मीठ टाकलेलं होतं. आता यामध्ये भातासाठी जितकं आवश्यक आहे तेवढं मीठ टाकायचं. आता कुकरमध्ये बिर्याणी बनवायची म्हटली की सगळ्यात महत्त्वाचं असतं ते पाण्याचं प्रमाण. तर इथे आपण 1.5 वाटी तांदूळ घेतलेला होता. 1.5 वाटी तांदळासाठी आपल्याला 2.5 वाटी पाणी यामध्ये घालायचं आहे. त्याच वाटीने पाणी मोजून घ्यायचं. पाणी घातल्यानंतर अजिबात हे मिक्स करायचं नाही आहे. आधी आपण यामध्ये पाणी घालून घेऊयात. इथे 2.5 वाट्या पाणी मी यामध्ये घातलं आणि अगदी थोडंसं बाजूबाजूने आपल्याला हे अशा प्रकारे हलवून घ्यायचं आहे. वरती कुकरला जर कुठे तांदूळ वगैरे चिकटले असतील तर ते आतमध्ये घालून घ्यायचे आणि अशा प्रकारे मध्ये मध्ये आपल्याला ही स्पेस करून घ्यायची आहे, जेणेकरून पाणी आतपर्यंत व्यवस्थित जाईल आणि बिर्याणी खाली लागणार नाही. आता बिर्याणीचा सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे हा फ्राईड ऑनियन, तळलेला कांदा घालूयात. तळलेल्या कांद्यामुळे बिर्याणीची जी युनिक टेस्ट असते ती टिकून राहते, त्यामुळे हा तळलेला कांदा घालणं अगदी कंपल्सरी आहे. त्यानंतर हे फ्राईड केलेले काजू टाकूयात आणि सगळ्यात महत्त्वाचं मगाशी सांगितल्याप्रमाणे ही पुदिन्याची पानं इथे आणखी थोडीशी आपण टाकूयात. 7-8 पुदिन्याची पानं टाकली. आता इथे एक चमचाभर फूड कलर मी टाकलेला आहे. तुम्ही हवं तर यामध्ये केसरचं पाणी टाकू शकता. केसर गरम दुधामध्ये थोडंसं भिजत ठेवायचं आणि एक चमचाभर यामध्ये टाकायचं. तशी तर काही गरज वाटत नाही कलरची, पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. शेवटी पुन्हा एक चमचा यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे, यामुळे बिर्याणीला थोडी शाईन येते.
तर इथे 1 चमचा तूप घातलं. आता कुकरचं झाकण लावून घेऊयात आणि मीडियम टू हाय फ्लेमवरती याची पहिली शिट्टी करून घ्यायची. पहिली शिट्टी झाली की पुढच्या 2 शिट्ट्या स्लो फ्लेमवरती करून घ्यायच्या. तर इथे तुम्ही बघू शकता 3 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर थोडासा थंड झाला आहे, तो मी काढून दाखवते तुम्हाला. अगदी गरमागरम अशी मोकळी सुटसुटीत व्हेज सोया बिर्याणी इथे बनून तयार आहे. फक्त कुकर थोडासा थंड होऊ द्यायचा, नाहीतर काय होतं यातली जी भाताची शीतं असतात ती तुटतात, त्यामुळे थोडासा थंड झाल्यानंतरच हा ओपन करायचा. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी शीतन शीत मोकळं झालेलं आहे. ही बिर्याणी जसजशी थंड होईल तसतशी ती अजून मोकळी होईल. ही थोडीशी अजून गरम आहे, थोडीशी थंड झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. तर इथे तुम्ही बघू शकता ही थंड झाल्यानंतर बिर्याणी कशी छान अजून थोडी मोकळी वाटते आपल्याला. या बिर्याणीसोबत रायता, लिंबू आणि कांदा द्यायचा, वरून थोडासा फ्राईड ओनियन टाकायचा आणि गरमागरम व्हेज सोया बिर्याणी सर्व करायची. तर कोणताही घरगुती समारंभ असला तर आपल्याला प्रश्न पडतो नेमकं काय बनवायचं, तर ही व्हेज सोया बिर्याणी तुम्ही बनवू शकता. मुलं खाणारी असतील तर यामध्ये खडे मसाले थोडेसे कमी टाकायचे. तांदूळ 20 मिनिटापेक्षा जास्त भिजवायचा नाही आणि पाण्याचं जे इथे प्रमाण सांगितलेलं आहे त्याच प्रमाणामध्ये तुम्ही ही बिर्याणी बनवा. अगदी मस्त मोकळी सुटसुटीत बिर्याणी बनते. अगदी तुम्ही पहिल्यांदा जरी बनवली तरी ही बिर्याणी अजिबात चुकणार नाही. इथे काही युनिक पदार्थ आहेत ते वापरलेच पाहिजेत, जसं की पुदिना आहे, फ्राईड ओनियन आहे, कसुरी मेथी आहे आणि बिर्याणी मसाला. तर हे 4 महत्त्वाचे पदार्थ आहेत ते नक्कीच वापरा. टोमॅटो देखील यामध्ये जरूर वापरा, जेणेकरून बिर्याणीमध्ये मॉइश्चर टिकून राहतं. तर आजची ही व्हेज सोया बिर्याणीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटत राहूया अशाच छान छान रेसिपीजसोबत. तोपर्यंत तुमचा निरोप घेते. धन्यवाद.